सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
काय म्हणतात मंडळी, मजेत?
मस्त, मजेत मजेत.
आज आम्ही जरा शोधाशोध करत बसलोय आणि जरा हॉलच्या शोधात फिरतोय आणि अजून एक गोष्ट जी येणार आहे त्या देखील शोधात फिरतोय. तर गोष्ट काय असणार आहे, काय होणार आहे पुढे, हे सगळं तुम्हाला लवकरच कळेल. आणि हॉल यासाठी की आपण सोळा आनंदाचा इव्हेंट करतोय पुण्यात, तर त्यासाठी जरा हॉल बघतोय आपण की कुठे छान हॉल मिळेल वगैरे.
तर सगळ्यांनी सोळा आनंदाची तयारी करायची.
जस्ट स्टे टून.
पुण्यामध्ये सगळ्यांनी एकदम कल्ला करायचा.
धमाल कला
पुणे पुणेकर काय आहेत ना ते दाखवायचं.
दाखवायचंय पुणेकर काय आहे ते. तर चला आता जेवायला जाऊया. आणि आम्ही आलेलो आहोत आमच्या दादींच्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये,
पुणे अड्डा,
पुणे अड्डा. चल जाऊया. बोलते छान असतं जेवण इकडचं, म्हटलं ठीक आहे चल.
करेला, केरेला,
ठेचा केरेला ग, म्हणजे करेला नाही, केरला केरला केरला, तो केरलावाला केरला लिहिलाय, not Karela.
केरेला का? Okay.
काय का केरला. अच्छा दाजी, बाय the way आज तुम्ही इथे का आणलेत आम्हाला?
वुमन्स डे असल्यामुळं तुम्हाला फिरवतोय आणि पार्टी द्यायला आणले हॉटेलमध्ये.
अच्छा, आज आम्हाला रेस्ट का?
पुणे अड्डा.
पुणे अड्डाला. ओके, आम्ही इथे आलेलो आहोत कारण की हे त्यांचं फेवरेट रेस्टॉरंट आहे.
फेवरेट फेवरेट, खूप छान टेस्ट आहे.
तर मग म्हटलं का चला जाऊन इथे आपण जेवायला जाऊया छान पुणे अड्डाला. सध्या बघूया जेवल्यावर काय कशी आहे चवती.
नाही, जेवण छान आहे.
छान आहे जेवण. ओके, पापलेट मँगलोरियन,
पापलेट काय
मँगलोरियन ना? येस.
प्रॉन्स कुरकुरे.
प्रॉन्स कुरकुरे आणि त्याच्यावरती बघा तुम्ही ना पोहा लावलेला आहे.
हां. खिसून टाकलेले. पोहा पोहा.
येस, प्रॉन्स कुरकुरे. मँगलोरियन पॉपलेट मागवलेलं होतं, तर मँगलोरियन पॉपलेट तर छान आहे, टेस्ट छान आहे. आता आम्ही पोचलेलो आहोत दुर्गाच्या घरी. थोडंसं एक एक गोष्ट विसरली ती, त्याच्यामुळे मग दाजी पण उतरलेत.
हम्म. दाजींना उतरवलं आता आणि ड्रायव्हर आम्ही चेंज केलेला आहे.
आता ड्रायव्हर दुर्गा.
चे चेंज झालेला आहे.
आणि आम्हाला कोण भेटले बघा.
कोण भेटलं?
हॅलो.
<laughs> हे पार्सल आम्ही मधूनच उचललंय.
ते पार्सल वेळेवरती कधीच येत नाही, आज पण लई वेळ वेळ लावला यायला, होय ना? हळू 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 ताई येते येते, कुठे ताई कुठे ताई करत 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 एका तासानंतर भेटली आहे. म्हटलं भेटू देत, येऊ देत आरामात.
मग काय.
आणि आता मी निघाली आहे अर्चूच्या घरी जाण्यासाठी.
हम्म.
चला आता जरा तिला पण भेटायला पाहिजे ना.
अर्चू कोण ग? मी नाही ओळखलं.
अरे हिची मैत्रीण
आज आज भेट तू, आज भेट, मग कळेल तुला अर्चू कोणते. आता नुकताच आम्ही पोचलेलो आहोत अर्चूच्या घरी.
मुंबई घ्यायला आलाय.
हे आत घेऊन जाते.
ए आपण ऐक की इकडे बघितलं नाही तू. मी असं असं करत आले, तू असं असं करत आली, ही तर रांगतच आली. <laughs> हिच्या गुडघ्याचे पॅन्टच फाडून गुडघ्याला होल पडले, ही रांगतच आली डायरेक्ट. हे बघा,
फाटले पॅन्ट बिचारीची.
आई ग, शिवायला शिवायला देऊया, शिवायला देऊया तिची पॅन्ट.
हे बघा, गुडघ्यावर रांगत आली, गुडघ्यावर रांगत आली, रांगत.
चहा ठेवलाय माझ्या मैत्रिणीने. पकड हात पकड, खाऊ तुझा सगळा चहा ठेवलाय, कोरा चहा, दुधाचा चहा. कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
दोन वेळा येऊन माझं भेटणं होणार होतं आणि झालंच नाही भेटणं.
भेटणं झालं नाही. ती गेल्या वेळेस वेगळ्या लोकेशनला गेली आणि मी वेगळ्या लोकेशनला, त्याच्यामुळे आमची भेट नाही झाली.
मी गेली होती शनिवारवाडा आणि ही गेली नवले बीच.
हम्म, मग म्हणलं नको रुसायला, आता जाऊ दे.
जाऊ दे चल, काय नाही तशी रुसत नाही माझी मैत्रीण बिचारी, लई गोड आहे ती. रुसणारी ती एकच आहे, ती ती लई याच्याकडे आहे.
हा, मला तिची आठवण झाली ना, म्हणलं आता दुर्गा असती ना ठण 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 ठण.
डायरेक्ट तिकडच बॉम्ब फुटले असते.
हो मग काय सांगते का, काय सांगते?
हा मग तुझ्या चाड्या सांगते.
साड्या माझ्या माझ्या साड्या सांगते, माझ्या साड्या अर्चनाला सांगते माझ्याकडे.
हा
मी अर्चनाला माझ्यासारखी स्ट्रॉंग करते. आता अर्चना बघा कशी माझ्यासारखी बोलायला लागेल.
ती बोलतेच खूप, फक्त भांडत नाही.
माझं ट्रेनिंग, माझं ट्रेनिंग. अरे भांडल्याशिवाय काय आपल्याला आपली वस्तू, आपला हक्क, आपलं काहीच मिळत नाही.
गप्पे.
म्हणून भांडणे माझा जन्मसिद्ध हक्क आहे. आज वुमन्स डेचं सांगते मी.
होय का, होय का?
नाही, हा न हा न भांडता हक्क कुठंच जाणार नाही माझा.
ए देखा,
ये बड़ी बात बोली, ये बड़ी बात बोली, ये बड़ी बात बोली.
ये बड़ी बात बोली, फिर ना भांडा किधर नहीं जाएगा, देखा.
हाँ देख, तेरा न भांडता न जाएगा, मेरे को भांड भांड के लेना पड़ रहा है. देख रे, मेरे को ये भांड भांड के लेना पड़ रहा है.
क्योंकि तू भांडे मेरे को पता है ये ले लेगी.
देख, ये ये हालात है, ये हालात है, हालात है.
वुमन्स डेचा काय हक्क बजावतोय बघा, वुमन्स डेचा काय हक्क बजावतोय.
गाडीत
हिच्या गाडीतून आणलं होतं सगळं सामान. ए दाखव ते ड्रॉइंग दाखव दुर्गाचा.
हिचं बोचकं आहे ना, ते खाली टाकून देतात. धड धड, चल चल चल.
ये ना आपला व्हिडिओ काढूया तिघींचा, एक पण नाही काढला.
कर हा, कर हा, कर नीट कर, मेकअप नीट कर.
मेकअप मेकअप नीट कर.
दाखव इथे.
हे ना, हे
शिवांश,
शिवाज काय नाव आहे त्याचा,
विसरले,
काय नाव आहे त्याचा?
एवढा हळू एवढा हळू बोलते की आपल्या सगळ्यांना ऐकू आलं.
तुझा हळू पण ऐकायला आहे. काय नाव आहे त्याचा?
विसरले.
माझा जो आवाज आहे ना ओरिजिनल, तो तुझा असा हळू बोलण्याचा आवाज आहे.
हळू बोलण्याचा आवाज आहे. हा. काय नाव आहे त्याचा? दाखव.
अरे जाऊ दे. हे शिवांशनी बनवलेलं आहे. बस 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 बस. हे बघा शिवांश किती छान बनवले.
हा
तुम्ही ह्याच्यामध्ये त्याचे पप्पा शोधा, ते दोघं किती पण. आणि विषय म्हणजे मी त्याला विचारलं की पप्पा एकटेच झोका खेळतात ते, तर मग म्हटलं त्यांना झोका द्यायला पाहिजे ना मम्मीनी, तर नाही म्हणला, मम्मी केक बनवतीये, पप्पांनी पप्पांच्या पायाने झोका मारायचा आहे. हे मेन आहे. पप्पांनी मम्मी केक बनवती, मम्मी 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 इथे झोका, मम्मी इथे केक बनवतीये,
आणि इथे इथे ह्याच्यामध्ये कोण बसले? ह्याच्यामध्ये फ्लाईट मध्ये
हा.
पप्पा इथे. बरं पप्पांनी पप्पांचा झोका मारून घ्यायचा आहे, हे लक्षात आहे का घ्या. पप्पांना कुणीही झोका देणार नाही. हा, आणि इथे शिवांश आहे आणि इथे स्वरा.
स्वर आहे. हा कळलं का?
हा, स्वरा स्वरा. आणि हे जे आहे ना, हे त्यांच्या बड्डेला स्वराने केकवर लावलं, किती छान केले बघा.
हा.
आणि त्याची फ्रेम केली आहे, बघा मुलां लहान मुलांच्या मध्ये किती नाही का असं हे असतं हां, म्हणजे त्यांना एक हे हे असं बनवणं म्हणजे टच वूड झालं ना एक नाही का,
क्रिएटिव्हिटी.
ही फ्रेम ही फ्रेम त्यांना ऑफिसमधून मिळाली आहे
मस्त ना. आणि ती फ्रेम करून त्यांनी ठेवली.
हा
आणि त्याच्यामध्ये मग मी ते लावलं
बघा.
असं गुड,
दोघांची आठवण.
हो हो हिचं काम, हिचं
म्हणजे
हे छान आहे.
मेन काम आहे, हिच्या हिने याच्यात लावलं.
हां,
हा
म्हणजे हिला सांगायचा मुद्दा काय, माझाही त्याच्यात काहीतरी कॉन्ट्रीब्यूट आहे.
तिच्या पप्पांनी नाही नाही आ, नाही नाही आहे हे
हे तुम्ही नाही नाही पण तुम्ही हे लक्षात घ्या, हिचं
हा बरोबर आहे.
नाही नाही हां ते
कॉन्ट्रीब्यूट काय तर हिने हे याच्यात लावले, म्हणजे हिचं पण
फ्रेम लावली आहे.
तिच्या पप् नाही नाही
काहीतरी त्याच्यामध्ये आहे.
नाही नाही, ती आतमध्ये केक बनवतीये ना सगळ्यांसाठी.
ते ना ते
अगं केक बनवते ना ती आतमध्ये, बर्थडेचा केक बनवते आतमध्ये.
<laughs> ती केक बनवते, ती आतमध्ये केक बनवतीये आणि पप्पांनी पप्पांचा झोका स्वतःनी मारून घ्यायचा.
अजून बिस्किट
हा
हा शिवांश काय, शिवांश इथे झोका कोण देणार आहे पप्पांना?
अजून हे पाणी
त्यां हा त्यांनी त्यांच्या पायाने मारायचे, पॅन्डल मारल्या का पायाने मारायचं.
पाणी पाणी
हा
अजून बिस्किट रंगाने
हा दाखव काय केलं अजून.
बघ किती छान छान केलं.
आता याचं एक्सप्लेनेशन पण मावशी देईल तुला.
हा
आज जरा सांग बरं, जरा एक्सप्लेन कर त्याच्यासोबत ये.
ह्याच्यामध्ये काय काय बाळा?
गाडी, फुले, झाडे, बटरफ्लाय, ढगे, सन आहे, बिल्डिंग आहे आणि माणूस आहे.
ही ही गा बिल्डिंग आहे. बरं, आणि मम्मी कुठे गेली?
मग गेले घरात.
मम्मी काय
मम्मी घरातच असते पप्पा.
मम्मी घरातच असते.
मम्मीला घरातच पाठवते.
सो क्यूट यार, सो क्यूट यार.
दाखव दाखव सिंह, दाखव जरा. इथे आण ना जरा ना.
ये सिंह मेरे को चाहिए, ये शेर, इसका इसकी शेरनी चाहिए मेरे को, इसकी शेरनी चाहिए.
उसकी पप्पी ले.
ये ये कितना क्यूट है यार.
अले
क्या ये काय है?
सिंह
ये सिंह है बघा, हे सिंह आहे.
आणि हा पांडा आहे.
हा तू तुम्हाला वेगळं काही दिसलं तरी हा सिंह आहे
पांडा
हा पांडा आहे.
असं म्हण, तुमचे तुमचे डोळे खराब आहेत म्हणून तुम्हाला.
आणि हा पांडा आहे. हा तुम्हाला खरं तुमचे डोळे थोडेसे तुम्ही चष्मा चेक करून घ्या, पण हा सिंह आहे आणि हा
हा
पांडा.
हा पांडा आहे.
पांडा दिसतोय, पांडा.
पांडा पांडा दिसतोय, पण हा थोडासा जरा मला मेंढी वाटला.
हा
म्हणजे मी माझाही नाही, मलाही चष्म्याचा नंबर माझा माझाही चष्म्याचा नंबर वाढत गेलेला.
नाही नाही तो जेवला नाहीये सिंह, तो डाएट वर आहे.
मला मेंढी दिसायला लागलेली, पण त्यांनी ते पटकन बोलला नाही,
अगं तो
हा सिंह आहे.
मेंढी नाही, तो सिंह आहे, तो सिंह आहे.
अगं तो त्याला खायला मिळालं नाही, तो शिकारीच्या शोधात आहे, शिकारीच्या शोधात आहे तो.
अगं त्या डाएट वर आहे सिंह. नाही डाएट वर आहे तो, त्याला नाही मिळालं ना.
हा शिवांशचा सिंह आहे.
हा आणि तो
माझा
शिवांश हा शिवांश सिंह आहे.
सिंह, तो शिवासारखा डाएट करतो.
ह्या सी बॉडी बघा, आमची बॉडी दाखव रे.
अशी लाट झाली.
हा मग वाळका दिसलं म्हणून काय झालं, अशीच लात घाली झाली.
हा
वाळके हो तो क्या हुआ.
वेळ झाली आहे निघायची. आमची ओला आलेली आहे आणि दुर्गाला आता जायचंय तिच्या घरी.
घाई आहे.
आणि माझ्यासाठी बर्थडे गिफ्ट घेतलेला आहे अर्चुने. हा हा बघा, मस्त असा टॉप घेतलाय आणि त्याच्या खाली हा असा पार्लरवाला असा ड्रेस आहे,
मी झाकून जाते याने पुढं.
हाईट तिची
पार्लरवाला ते खालचा लेंगा आहे.
हा माझ्यासाठी बर्थडे गिफ्ट घेतलेला आहे, आता तो मी घालीन लवकरच.
हा माझ्यासाठी ब्लाऊज शिवलाय तिने, माप न घेता इतका परफेक्ट शिवलाय आणि परफेक्ट आलाय मला. म्हणजे मी आता ट्राय करून बघितला ना, परफेक्ट, कुठेही कमी नाही, कुठेही जास्त नाही आणि ह्या सगळ्यावर मॅचिंग होणार आहे मला.
येस. आणि माझ्यासाठी सो तुम्ही ब्लाऊज पण शिवायला देऊ शकता अर्चूकडे.
Thank you अर्चना.
आणि माझ्यासाठी हा मस्त छान ड्रेस घेतलेला आहे बर्थडे गिफ्ट. कुठे गेला कुठे गेला? मी घालीन लवकरच, मग कळेल तुम्हाला.
मी आता त्याचा
अगोदर सिम्पल ब्लाऊज, हां अगोदर सिम्पल ब्लाऊज द्या बघा तुम्हाला फिटिंग वगैरे कशी वाटते, आणि त्याच्यानंतर मग दुसरा कोणता शिवायला देत असेल तरी देऊ शकता.
ब्लाऊजचं सांगते का? हां द्या.
आणि आता तिने जेवणाची पण सुरुवात केली आहे, तर घरातून ती डबा वगैरे बनवून देते.
केलेली आहे. हां, व्हेज नॉन व्हेज दोन्हीही, म्हणजे जशी तुमची ऑर्डर असेल तसं.
आणि आता येस, पुरणपोळी पण खूप खूप जास्त टेस्टी बनवते. कटाची आमटी, पुरणपोळी, म्हणजे जेवणामध्ये मी असे डोळे बंद करून तुम्हाला सांगू शकते तिच्या बाबतीमध्ये, तर तुम्ही बिंदास ऑर्डर द्या. सो मी तिचा जो नंबर आहे, नंबर काय
त्र्याऐंशी नव्वद पाचशे तीस सहाशे साठ.
त्र्याऐंशी नव्वद पाचशे तीस सहाशे साठ. तर जर तिला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही या क्रमांकावरती कॉल करून, व्हॉट्सअप करून तिला ऑर्डर देऊ शकतात होळीच्या पुरणपोळ्यांसाठी.
हम्म. हो, पण ही ऑर्डर तुम्हाला एक दिवस आधी द्यायची आहे,
आधी द्यायची.
हा
हां, करायची.
कारण त्यासाठी तिला एकटीला तयारी करायची आहे, तिला सगळं म- भाज्या वगैरे सगळं आणून निवडून तिला सगळी तयारी करायची. त्यासाठी तुम्ही प्लीज एक दिवस आधी ऑर्डर द्या.
आधी ऑर्डर द्या. हा, आणि स्पेशली ती नॉनव्हेज पण खूप छान बनवते.
हां, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित मिळेल.
हा, चिकन मटन सगळं खूप छान बनवते.
हां, आम्ही सगळ्यांनी खाल्लेलं आहे.
सो बिर्याणी बनवायची आहे, चिकन मटन भाकरी वगैरे काहीही लागलं सो जस्ट बिंदास सांगा.
चपाती.
हा, घरगुती
हं.
आता किती जणांची?
जेवण, हा घरगुती जेवण, not like तुम्ही म्हणाल चिकन चिली पाहिजे, अमकं पाहिजे, तसं नाही.
नाही.
जे घरगुती जेवण आपण बनवतो तशा पद्धतीचं तुम्ही कोणतंही भरलेलं वांग म्हणा, भरीत म्हणा, काही म्हणा,
अरे हो हो,
हां,
बस.
पण तू किती जणांची ऑर्डर बनवू शकते ते पण सांग ना.
हा,
दहा पंधरा वीस पंचवीस.
हम्म. कमीत कमी हां
हां
दहा पंधरा वीस पंचवीस
दहा पंधरा तिची कॅपॅसिटी आहे, ती दहा पंधरा जणांचा बनवू शकते.
हां हां
तर तुम्ही तेवढ्यापर्यंत जर जर ऑर्डर देऊ शकत असाल तर नक्की
पिझ्झा बर्गर.
तर नक्की द्या.
द्या. हम्म.
चला, आमची गाडी आली आहे, निघायला पाहिजे आता.
चलो, बाय बाय.
तो ओलावाला फोन करतो, त्याला वाटते ही बाई निघून गेली का काय. थांबा जरा, तिला फोन करते.
आला का त्याचा फोन?
आला आला आला.
थांबली ना? चलो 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 चलो, चावी इधर आहे, तुझी बॅग घे.
थांबली आहे का गाडी? हा थांबली आहे, लक्ष आहे. चला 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 चला.
ताई, फोन येतोय.
हा बघ, आला आला फोन. हे काय, बोला बरं त्यांच्याशी बोला तुम्ही.
चल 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 चल. रेवती, तू पुढे.
बरे आहात का? हे अर्चूचे
सासरे, हे माझे सासरे. आ, कालच आलेत ते.
गावावरून आलेले आहेत.
हां, अधूनमधून येत असते.
हा ना, चला चांगला आहे.
ही माझी मैत्रीण रंजिता.
रंजिता रंजिता
आईंना भेटायचं होतं पण त्या दिवशी तुझं अचानक कॅन्सल झालं. त्या म्हणत होत्या मला भेटायचंय तिला, पण म्हणलं आता next time.
हा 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 Next time next time next time next time next time. कसं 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 अय्यो अय्यो. चला चला. महिला दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि मला असं वाटतं की माझ्या प्रत्येक गृहिणीने घराबाहेर थोडं जावं आणि तिचं एक छान वेगळं ते तिची एक स्वतःची ओळख निर्माण करावी.
निर्माण करावी.
सो माझी ही गृहिणी आहे, मी हिला नेहमीच हे सांगत असते. सो आता ही छोटासा प्रयत्न करणार आहे. सो मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनीच हिला भरभरून पाठिंबा द्यावा.
हो, ती मला पुश करते नेहमी, म्हणून म्हणलं आता एक सुरुवात करावी हळूहळू.
येस, आणि ही सुरुवात यासाठी करतो की तिला तो एक एक एक्सपिरियन्स यावा.
हां, वेगळं आहे.
खरं तर आमचं प्लॅनिंग खूप वेगळं आहे, जे तुम्हाला लवकरच कळेल. Stay tune stay tune stay tune.
Stay tuned.
माझं बाळ ग, गुणी बाळ आणि ते बघा ते मस्तीखोर बाळ आहे, बसले गाडीमध्ये. येस, आणि तो पिछे. आता ही घरी जाईल आणि मी जाणार आहे पालघरला, नाही ठाण्याला, ठाण्याला. चला चला चला, आली बाबा गाडी. अरे पुढे कुठे निघाला?
तिकडे साईडला जास्त गर्दी असते ना, त्याच्यामुळे थांबून देत नाही लोक.
अच्छा साईडला लावतोय का? हा ओके ओके. ओला केलेली आहे, तिची गाडी येते, माझी ओला आली. चला बाय, टाटा उमा, बाय. चलो बाय बाय, भेटूया लवकरच. नमस्कार मंडळी, मी आता आले शिवाजी नाट्य मंदिर येथे. इथे सोनल खानोलकर तर यांनी हा महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर चला पाहूया काय काय आहे या कार्यक्रमामध्ये. चला.
सुप्रसिद्ध अभिनेत्री अदिती सारंगधर यांनाही मी मंचावर आमंत्रित करते. रंजिता पाटील यांनाही मी मंचावर आमंत्रित करते.
आता जसं की माझं लग्न झालं, माझी सासू इतकी छान आहे की मला म्हणत असते नाही काय तू हे कर, तू हे कर, तू हे पण प्रयत्न कर, तू असं पण कर. सो त्या त्या जर म्हणतात की तू निघ, मी सगळं सांभाळते, काय काळजी करू नको, तर मी त्यांच्याकडे बघून मी चांगल्या गोष्टींचा विचार करेन, ना की मी जे नाही आहे माझ्यासोबत त्याच्यासाठी मी रडत बसेल. तर बस हे जे पॉझिटिव्हिटी आहे, हे जे सगळ्यांचं प्रेम आहे, त्याच्यामुळे मी अजून छान हसत खेळत राहते.
आज सासूबाई, तुझी छोटी मुलगी ओवी आणि तू या तीन पिढ्यांचं वर्णन कसं करशील?
ज्या तिन्ही पिढ्या एकत्र नांदतात ते म्हणजे कारण मी असं सांगेन की माझ्या माझ्या मागे जो पाठिंबा आहे माझ्या मिस्टरांचा, ते
बघा.
तो सगळ्यांना सांभाळून घेत असतो. तराजू सांभाळायचा असतो ते काम माझे मिस्टर करत असतात रोहन. तर त्यांच्यामुळेच आज कदाचित मी इथे आहे आणि सगळ्यांना दिसत आहे. आज मी इथे आहे तरी घरी ते आहेत आणि ते आईना, ओवीला सगळ्या गोष्टींना खूप छान प्रकारे हँडल करत असतात. आणि ओवी तर बाळ माझं आहेच गोड, पण ओवीला असं आहे का तिचे बाबा हवे असतात आणि आई नाही ते त्यांचा मुलगाच हवा असतो. इव्हेंट झाला आणि आता मी नुकता जेवायला चाललेली आहे, कारण का भूक कारण खूप जास्त लागली आहे भूक. माझ्यासोबत कोण आहे दाखवते, थांबा. आणि कोण भेटले मला? स्वाती ताई भेटलेले आहेत.
स्वातीताई दुबईला राहायला आहे, आहेत खरं तर दादरकर, बरोबर ना?
हो. हम्म.
आणि आता नुकताच इव्हेंटला मला भेटला तर म्हणाला की चल घरी जाऊया. म्हणलं घरी जाऊया, पण त्याच्या आधी आपण जेवून घेऊया. फिश करी राईस, हा फिश करी राईसला आपली गर्दी आहे.
आपण फिश करी राईस कोहिनूरमध्ये
तर हा कोहिनूरमध्ये आलोत आम्ही. तर म्हटलं चला मी आज तुम्हाला माझ्यासोबत जेवायला घेऊन जाते फिश करी राईसला.
करूया मज्जा.
मज्जा मज्जा. <laughs> आणि त्यांच्यासोबत आम्ही दुबईचा व्हिडिओ केला होता ना फिश मार्केटचा, तेव्हा दादा होते, पण दादा बिहाइंड the camera होते, त्यांना जास्त कॅमेरा यायला आवडत नाही म्हणून असं.
हो.
आणि बाली ट्रिपला पण होत्या ताई. आता नेक्स्ट कुठे?
युरोप
युरोप. <laughs> सुनेसोबत.
सुडी सोबत, निर्मिती सोबत.
हा यार सही. आणि आम्ही मागवले आहेत मुर्दुसे आणि सुरमई फ्राय, मसाला फ्राय. मुर्दुसे एक नंबर टेस्ट आहे. प्रॉन्स अळूवडी एक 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 त्याच्यामध्ये मस्त छान कोळंबी आहे बरं का, ही माझी फेवरेट आहे इकडची. हम्म. संदेश कसे आहात?
मस्त, छान. तुम्ही कसे आहात? मला फार छान वाटतंय तुम्ही आलाय वगैरे.
मस्त, एकदम छान. हा ना, सरप्राईजली व्हिजिट दिली.
एकदम सरप्राईज तुम्ही व्हिजिट दिली मला.
इव्हेंट साठी आलो, म्हटलं आता जेवायला जायचं, खूप भूक लागली, म्हटलं एक काम करूया घरी जाऊया जेवायला.
आई ग, हे घर घराचे हे
माझं हक्काचं घर आहे ना.
I hope सगळ्यांचा आमचा अं, काय एक्स्ट्रा एक्सटेंडेड वुमन्स डे तुमचा चांगला जाईल.
हो नक्कीच. Thank you, thank you so much. Prawns curry आहे, बांगडा करी आहे आणि घेतलेले आहेत शिंपल्या. इथे आलेलं आहे सुरमई पेढा पण. हे बघा, याच्या अगोदर खाल्लेली तुम्ही पेढा पण?
नाही.
नाही ना, म्हणून तुम्हाला वेगवेगळे टेस्ट करायला लावतो.
नाही, फर्स्ट
तुम्ही दादरला राहून तुम्ही आलात नाही.
माहित नाही मला.
हा, मग दादा आले घेऊन गेले असते, तुम्हाला नसेल माहिती.
हो. हा.
थांब थांब थांब, जागा करू दे, जागा करू दे. हा असं. आज आपलं अचानक वुमन्स डेचं सेलिब्रेशन झालेलं आहे बघा.
अचानक वुमन्स डे. हो. एवढ्या वेळ, एवढ्या दिवस योग काही येत नव्हता, आज नक्कीच आला. खूप छान वाटतंय. आता खूप भरलंय पोट.
आता मला झोप आली नाही, आता मला सुचत नाही बोलायचं, आता मला झोप आली आहे.
आता हो, आता झोप आली, आता घरी जाऊन झोपायचं.
आता आम्ही ना दादरच्या कोहिनूर मधलं जे फिश करी राईस आहे तिथे जेवायला बसलेलो आहोत. तुम्ही देखील नक्कीच येऊ शकता. आणि यापूर्वी तुमच्यापैकी बरेच जण येऊनही गेले असतील. ठीक आहे, कांचनाही घरी आहेत, फोन केलेला, मुशी बनवली आहे सांगितलं. म्हटलं अगोदर माहिती असतं तर मी डायरेक्ट घरी चालली असती जेवायला. म्हटलं राहू दे, आता बसली, नंबर लागलाय माझा वीस मिनिटानंतर, आता इथे जेवून घेते.
काय आहे आता लवकरच?
आता साखरपुडा आहे मुलाचा आणि नंतर मे मध्ये लग्न आहे लवकरच.
साखरपुड्या तुम्हाला नाही जमणार, पण लग्नाला आपण जाऊया बरं का सगळ्यांनी.
सगळ्यांनी यायचंय. हां, हो, मे मध्ये आहे सुट्टी सगळ्यांना असते तेव्हाच घेतलंय.
फुल कडाक्याच्या उन्हामध्ये <laughs> मज्जा येणार आहे, काय टेन्शन घेऊ नका.
हो. हॉलमध्ये असणार आहे त्यामुळे काही नाही. संध्याकाळचं लग्न असेल त्यामुळे काही चिंता नाही.
हा, चिंता नाही करायची. पण मी तर जाणार आहे बाबा लग्नात, मज्जा करणार आहे भरपूर.
हां, नक्कीच. हो.
अगोदरच दादाला सांगितलं, फुल प्लॅनिंग करावं लागणार आहे बघा. हा, <laughs> छान वाटलं भेटून, मस्त आहे घर, मस्त आहे. चला ताई टाटा, आमची उबेर आली, भेटूया लवकरच आणि मज्जा करू.
टाटा टाटा.
आणि आता आमची गाडी आली इथे, आम्ही बसतो गाडीमध्ये बाबा.